मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. AICPI-IW निर्देशांकावर आधारित नवीन DA निश्चित, पगारात मोठी वाढ. जाणून घ्या ही आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन वर्ष 2026 ची सुरुवात केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दिलासा देणारी ठरू शकते. एकीकडे आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा सुरू असताना दुसरीकडे महागाई भत्त्यात वाढ होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. महागाई भत्त्यात 2% वाढ होण्याची शक्यता पहा मित्रांनो. मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी 2026 पासून महागाई भत्ता 2% वाढवला जाऊ शकतो. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 58% DADR मिळतो. प्रस्तावित वाढ लागू झाल्यास हा दर 60% जाण्याची शक्यता आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या विद्यमान रचनेअंतर्गत दिली जाणार असल्याचे संकेत आहे. याआधी जुलै 2025 मध्ये DA हा 55%वरून 58% करण्यात आला होता. DA वाढीचा आधार काय आहे पहा मित्रांनो. महागाई भत्ता आणि महागाई दिलासा म्हणजे DR वाढीचा मुख्य आधार म्हणजे All India Consumer Price Index. केंद्रीय श्रम रोजगार मंत्रालयाने नोव्हेंबर 2025 साठी AICPI-IW निर्देशांक 148.2 जाहीर केला आहे. जुलै ते डिसेंबर 2025 या कालावधीत अन्न, धान्य, वाहतूक, आरोग्य सेवा आणि दैनंदिन गरजेच्या वस्तूच्या किमती सातत्याने वाढ झाली आहे. याच महागाईच्या दबावामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात DA स्वरूपात समायोजन करणे आवश्यक मानले जाते. सातव्या वेतन आयोगानंतर ही DA वाढ का गरजेची? मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ अधिकृतपणे 31 डिसेंबर 2025 रोजी संपुष्टात आला आहे. तरी देखील आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत कर्मचाऱ्यांना महागाईचा फटका बसू नये यासाठी DA वाढ देणे अपरिहार्य ठरत आहे. आठव्या वेतन आयोगाचे सध्याचे स्टेटस काय पहा मित्रांनो. आठवा वेतन आयोगाची घोषणा होण्याबाबत चर्चा सुरू आहे, मात्र अंमलबजावणीची ठोस तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. अशा परिस्थितीत 2% DA वाढ ही कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या मासिक बजेटसाठी मोठा आधार ठरू शकते. अधिकृत घोषणेची प्रतीक्षा. मित्रांनो, सध्या ही DA वाढ संभाव्य स्वरूपात असून यावर केंद्र सरकारकडून अधिकृत मंजुरी आणि अधिसूचना येणे बाकी आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्यास विलंब होत असतानाच महागाईचा भार कमी करण्यासाठी जानेवारी 2026 मध्ये DA मध्ये 2% वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ लागू झाल्यास लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.